नावं लिहिलेली आहेत, ती नावं एकदा वाचून घ्या. त्यामध्ये जे शहाण्णव लोकांना फाशी दिलेली आहे ना, ती त्याची नावं सगळी त्या जेलमध्ये लिहिलेली आहेत. नुसते एक दोन दोन तिथे गेलेलं नाही आहे. त्यामुळे तुम्ही ते ती सगळं आम्हाला इतिहास इन्स्टॉ बघता आणि इन्स्टॉ माध्यमातून माझे राजपूत साहेबांनी खूप खरंच त्यांचा आभार आहेत, कारण ते म्हणजे चार वर्ष मुख्य अभियंता होते. पण कुठल्याही शुक्रवार शनिवार रविवार जर आला एखादा तर त्यांना सांगायचं, साहेब मी आता चार दिवस नाही आहे. त्यांच्या बऱ्याचशा साईट विजिटला मग त्यांना आणि इला जावं लागायचं. पण मला मात्र पूर्ण भारतभर त्या संस्थेच्या माध्यमातून भारतातल्या प्रत्येक राजधानी शहर असेल किंवा इतर डिस्ट्रिक्ट असेल तिथं जायची संधी मिळाली आणि त्यामुळे का काम करता आलं. दुसरं म्हणजे आमचा प एम पी सीचा पहिला झाला त्यावेळी म्हणजे पहिला सत्कार झाला होता ते माझ्या बावडा गावात झाला होता. त्यावेळी आमचे हर्षद पाटील कशात नव्हते, म्हणजे ते झेड पी मेंबरच होते. म्हणजे त्यावेळी आमचं भारताचे पहिले नभोवाणी मंत्री जे होते ते आमच्या गावचे होते, शंकरराव बाजीराव पाटील. आणि तिथं आमचा एक सगळ्यांचा सत्कार झाला होता आमच्या सगळ्यांचा. तो एक हे एक आमच्या आयुष्यातले एक चांगले क्षण होते. आज आमच्या कार्यक्रमाला आमच्या कुटुंबातले सगळे लोक आलेत सगळे. ते मी पुन्हा एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि जय जय साहेब.
धन्यवाद सर. डॉक्टर डॉक्टर सोपान क्षीरसागर, राष्ट्रीय कार्यकारिणी कार्याध्यक्ष, मराठा सेवा संघ, एक लाख एकावन्न हजाराची देणगी मातृतीर्थ सिंदखेड राजा जिजाऊ सृष्टीसाठी त्यांनी या गौरव समारंभाच्या निमित्ताने या ठिकाणी दिलेली आहे. माननीय अंकुशराव कदम साहेब, कुलपती एम विद्यापीठ यांच्या हस्ते आपण त्यांचा विनंती करतो. त्यानंतर मी मंचावर आमंत्रित करतो श्री व्ही डी पाटील साहेब, राज्य महाराष्ट्र राज्याचे माजी माहिती आयुक्त, यांनी सुद्धा जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजासाठी अकरा हजार रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक सचिव निर्मल कुमार देशमुख यांना मी विनंती करतो की त्यांचा सत्कार स्वागत या ठिकाणी करावा आणि अकरा हजारचा चेक मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष इंजिनियर डॉक्टर विजय घोगरे यांच्याकडे सुपूर्द करावा.
दिलगीर आहोत. विंग कमांडर साहेब सुद्धा आज बराच वेळ बसलेले आहेत. असो मित्रांनो, आजच्या आपल्या या घरगुती गौरव समारंभाच्या निमित्त आपले जे काही गौरवमूर्ती आहेत या जोडप्याबद्दल आपल्याला सर्वांना बरीचशी माहिती मिळालेली आहे, खूप काही चांगलं सांगितलेलं आहे. या कार्यक्रमाच्या पाठीमागे एक चांगला असा जो काही उद्देश होता की आपले मराठा सेवा संघाचे अध्यक्ष आणि प्रामुख्याने जलसंपदा मराठवाडा विभागाचे मुख्य अभियंता इंजिनियर डॉक्टर विजय घोगरे हे व्यक्तित्व किती अनप्रेडिक्टेबल आहे, दिसायला अत्यंत सरळ साधं वाटणारे हे व्यक्तित्व जरी वंदनाताई म्हणत असल्या आम्ही नवरा बायको आणि आते भाऊ मामे भाऊ असलं तरी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, विजय घोगरे अजून तुम्हाला समजलेले नाही.
आहे ना? बिलकुल नाही. कारण की एकदा मधुकरराव त्यांनी मधुकररावने एक दिवस मला सांगितलं घोगरे साहेब येणार आहेत दोन दिवसांनी, मलाही बोलले आणि हे त्याच्या अगोदरच तिथे हजर. त्यामुळे एकदा सांगतील इकडे चाललोय आणि ते करतील. ह्या काही त्यांच्या ज्या बाबी आहेत, ह्या काही ट्रिक्स आहेत, ह्या हौस म्हणून करत नाही, तर ती कदाचित त्या त्या काळातली एक गरज म्हणून त्यांनी ते केलेले आहे. त्यांच्या जीवनात एक अधिकारी म्हणून त्यांनी आता सांगितलं तसं किती चांगल्या पद्धतीने आपण लोकांची कामं करू शकतो आणि जवळ जाऊ शकतो. मराठा सेवा संघाबद्दल बोलत असताना अनेक लोकांच्या मनामध्ये भीती आहे किंवा भीतीयुक्त काहीतरी संभ्रमावस्था आहे, असं ज्यावेळेस बोललं जातं त्यावेळेस देशमुख साहेब आपण स्थापन केला मराठा सेवा संघ त्यावेळेस पासून बघितलं की आता घोगरे साहेबांनी जे सांगितलं, व्ही डी पाटील साहेब वगैरे जळगावला असताना आता पूर्वी काय व्हायचं की एकदा कागद गेला की कागदाकडून कागद, कागदाकडून कागद या त्याच्याकडे. पण आता जर माहीत झालं की इकडे मराठा सेवा संघाचा एक कार्यकर्ता आहे जिल्हाधिकारी आणि तिकडे समजा कोणी पीडब्ल्यूडीचा एक इंजिनियर आहे, आता फोन केला तरी काम व्हायला लागले. त्यामुळे मराठा सेवा संघामुळे ओव्हरऑल प्रशासनाची इफिशियन्सी जी कदाचित चाळीस पर्सेंट होती ती टू हंड्रेड पर्सेंट झाली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक रेड टेपिझम जे आहे ते निघून गेलेलं आहे. आणि कशा पद्धतीने जे लोक मला इच्छा आहे पण अमके अमके कायदे मला असं करू देत नाही असं सांगतात, त्यांच्यासाठी एक अत्यंत चांगल्या पद्धतीची दिशादर्शक अशी ही सत्काराची कार्यक्रमाची कल्पना आहे. हा आजचा कार्यक्रम एकतीस तारखेला एकोणतीस तीस एकतीस या तिन्ही दिवस सुट्ट्या असताना याच्यासाठी मला वाटतं पहिली चिखलीला आम्ही बैठक घेतली बाबूराव की काय करावं काय नाही, म्हटलं तीन दिवस सुट्ट्या आहेत घेऊ नये. पण विजय घोगरे म्हणाले की आपण इतके दिवस काम करतो मराठा सेवा संघाचं, तीन दिवस सलग सुट्ट्या आल्या म्हणून एकतीस मार्चला एकतीस मार्च आहे म्हणून.
संगीता भुजंग, जिल्हाध्यक्ष, जिजाऊ ब्रिगेड, छत्रपती संभाजीनगर. आज हा आता कार्यक्रम झाला जो विजय साहेब घोगरे यांचा, त्यांनी जर आपण बघितलं त्यांच्याकडे की किती खूप सुंदर समाजकार्य केलेले आहे. त्यांनी कुटुंबासोबत इतर म्हणजे स सर्व लोकांना सोबत घेऊन ते प्रदेशाध्यक्ष, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात काम केलेले आहे. आपण जी बाईट बघितली तिच्याबद्दल बघा तुम्ही सा म्हणजे अक्षरशः त्यांनी पाणी पुरवठ्याचा जिथे जिथं नसत त्या त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे जिथं म्हणजे काही पा पिकही येत नव्हतं त्या ठिकाणी त्यांनी जलसंवर्धन करून खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी काम केलेलं आहे. जिथे जिथे त्यांची बदली झालेली आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी मोठमोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आपण हे बघतो. आणि त्यांनी म्हणजे समाजासाठी सुद्धा बरंच हे केलं. मला आपलं जिजाऊ सृष्टी सिंदखेड राजा इथे त्यांचं खूप मोठं योगदान आहे आणि भरपूर ठिकाणी त्यांचे असे कार्य आहे की जे आम्ही जास्त सांगू शकत नाही, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी कार्य केलं. त्यांना साथ त्यांच्या मिसेस वंदनाताई यांनी पण खूप साथ दिली त्यांना, कारण काही कार्य समाजकार्य करायचं असेल तर तुम्हाला वेळ द्यावा लागतो. त्यामुळे ताईंनी पूर्ण घर सांभाळलं आणि साहेबांनी पूर्ण समाजकार्य आणि ड्युटी दोन्ही सांभाळलं आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी काम केलं.
काय सांगाल ताई?
कळकळीने त्यांनी म्हणजे प्रत्येक प्रश्नाविषयी जाण आहे, प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास आहे त्यांचा आणि प्रत्येक प्रश्नाशी निगडीत म्हणजे समजा धरणाचं काही कामं निगडीत असेल त्याच्याशी गृह खाते, नंतर महसूल खाते, नंतर आपला हरित कोर्टाचं हा हरित कोर्टाची भूमिका, हरित लवाद यांच्या सगळ्यांचा रोल असतो आणि त्याच्या परत मंजुरी आणण्यासाठी वरिष्ठ असतात आणि परत मंत्रिमंडळ ह्यांच्या हातात हात घालून अत्यंत जवळकीचे संबंध साहेबांनी तयार केल्यामुळे सगळी कामे त्यांची चुटकीसरशी पार पडत होती. ह्याचा लोकांना खूप फायदा झाला आणि मराठा सेवा संघाच्या माध्यमातून अनेक चांगली कामं साहेबांच्या हातून झाली, जसे की जिजाऊ सृष्टीला देणगी असो, जिजाऊ सृष्टीचे काम असो किंवा धरणग्रस्त सुद्धा आज म्हणजे धरणग्रस्त विरुद्ध साहेब असं आपल्याला बऱ्याच वेळा चित्र दिसतं किंवा साहेबांना कधी कधी काही काही धरणग्रस्त कोंडून मारतात किंवा जीवे मारण्याच्या धमक्या देतात. तर इथे आपल्याला काही धरणग्रस्त आले होते, खूप लांबून दोनशे पाचशेच्या सहाशे किलोमीटर लोक आले होते धरणग्रस्त स्वतः बाधित क्षेत्रातले, ज्यांनी आधी खूप धरणाला विरोध केला पण नंतर त्यांना त्याचा लाभ चांगला मिळाला. ते लोक कसे नंतर म्हणजे फॉर झाले, म्हणजे कुठल्याही भूमिका समजून सांगणे साहेबांचा जो हातखंडा आहे मला वाटतं हा त्यांचा विशेष हातखंडा आहे, तो त्यांना यशाचा मार्ग खुला करून गेला.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव वंदना विजय घोगरे.
अच्छा.
आपले जलसंपदा विभाग या यांच्या संयुक्त विद्यमाने अतिशय सुंदररित्या पार पडला.
किती जवळ आहे राव तुम्ही?
आमच्या डोळ्याचे पारणे फिटले आणि आत्तापर्यंत साहेबांनी जी कामं केली त्याची पोचपावती जणू आम्हाला आज मिळाली. त्यामुळे आज खऱ्या अर्थाने आम्ही कृतकृत्य झालो असं म्हणायला काही हरकत नाही.
ठीक. काय कार्यकाळ?